99 रुपये, 9 रुपये. दुपारचे 1:30 वाजलेत, आता ओपन केलेलं आहे हा शॉप. स्टूल पण सगळे 99ला आहेत, सगळे 99ला डॉल आहे ते. 50 में एक है कि 100 में?
ये बड़ा वाला 100 का है.
हाँ, ये वाला 100 50 में आएगा. अच्छा, हे बघा, 50ला आहे. आणि या बाटल्या सगळ्या सब 100 100 का ना? हे बघा, या बाटल्या आहेत सगळ्या या स्कूलच्या पोरांसाठी. इकडे क्वालिटी बेस्ट आहे, 100ला आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? माझं नाव mukesh kale, मी तुमचं पुन्हा स्वागत करत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. आज मी चाललोय घाटकोपरला. घाटकोपरला 99चा स्टोअर आहे. 99च्या स्टोअरमध्ये तुम्हाला 99 रुपयामध्ये भरपूर गोष्टी भेटतील. तर तुम्ही बघा, माझ्यासोबत थांबा. मी घाटकोपरला कसा चाललोय, कुठून चाललोय, त्या स्टोअरला कंटिन्यू थांबा. चालू आहे आज संडे आहे, मेगा ब्लॉक आहे, म्हणून मी आता ट्रेन रेल्वेने जाणार नाहीये, तर भांडुपवर मी बस पकडणार आहे 302 303 सर्वोदयासाठी.